कुंभोज येथे श्री हिवरखान बिरदेव जन्मोत्सव सोहळा उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हिवरखान बिरदेव मंदिरात समस्त धनगर समाजाच्या वतीनं सोमवारी पहाटे धार्मिक विधीनं आणि श्री हिवरखान बिरदेवाच्या नावानं चांग भल्लच्या जयघोषात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत श्री हिवरखान बिरदेव जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी मंदिरात रविवारी रात्री धनगरी ओव्यांचा जागर व विविध रंगी फुले वापरून आकर्षक देवाची पूजा बांधून काकड आरती करण्यात आली. कुलदैवत आरेवाडी येथे श्री काशीलिंग बिरोबा देवालयाच्या मंदिरातून श्री बिरदेव ज्योत कुंभोज येथे आणण्यात आली. या बिरदेव ज्योतीचे गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. ही ज्योत हिवरखान बिरदेव मंदिरात आल्यानंतर सोमवारी सकाळी 7 वाजता श्री हिवरखान बिरदेव जन्मकाळ सोहळा पार पडला. यानंतर सर्वांना सुंठ वाटप करण्यात आलं. यावेळी असंख्य सुवासिनींनी जलकलश, आंबील कलश, दुग्ध कलश घेऊन मंदिरात मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी मंदिरात महिलांची ओटी भरणी कार्यक्रम झाला. त्यानंतर भाकणूक करण्यात आली. यानंतर भाविकांना सुंठवडा, आंबील वाटप करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.